नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये माणुसकी आणि प्रामाणिकपणा या गोष्टी फक्त पुस्तकात शिल्लक आहेत, पण समाजात देखील काही अशा व्यक्ती आहेत की ते माणुसकीच्या उपमा घेण्यास समर्थ आहेत असे म्हटले तरी ते वावगे ठरणार नाही. याबाबत घडलेली घटना अशी की सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री निलेशजी देशमाने यांना भर रस्त्यामध्ये चतुर्शृंगी पोलीस ठाण्याच्या मुख्य रस्त्यावर सतरा हजार पाचशे अशी रोख रक्कम त्यांना मिळाली. कामानिमित्त जात असताना त्यांनाही रोख रक्कम रस्त्यावर पडलेली दिसून आली. त्यांनी ती रक्कम कसलाही विचार न करता तात्काळ चतुर्शृंगी पोलीस येथे जाऊन पोलिसांच्या स्वाधीन केले. घडलेला सर्व प्रसंग त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना सांगितला आणि रक्कम त्यांच्या स्वाधीन केली. पोलिसांनी देखील निलेश देशमाने यांच्या प्रामाणिकपणाचे कौतुक केले. याबाबत बोलताना पोलीस अधिकारी नरेंद्र पाटील यांनी सांगितले की निलेश देशमाने यांनी त्यांना रस्त्यावर सापडलेली रोख रक्कम त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यात जमा केली. त्यांच्या प्रामाणिकपणाचे कौतुक आणि असाच प्रामाणिकपणा सर्वांनी दाखवावा अशी अपेक्षा देखील व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.